नमस्कार, तुम्ही पाहत आहात प्रखर न्यूज. सप्तशृंगी गडावरून खोल दरीत पडून तरुण तरुणीचा मृत्यू, अपघात की आत्महत्या? नाशिक जिल्ह्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र सप्तशृंगी गडावरून एकाच वेळी दोन मृत्यू. गडाच्या शीतकड्यावरून खोल दरीत पडून एका तरुण आणि तरुणीचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. मृतांची नावे आहेत आदित्य संजय देशमुख राहणार कसबे आणि मोनिका किसन शिरसाट राहणार फोपशी, दोघीही दिंडोरी तालुक्यातील रहिवासी. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी वणी पोलीस दाखल झाले. दोघांनाही त्यांनी ग्रामीण रुग्णालयात हलविले. सध्या वणी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मात्र प्रश्न राहतो तो, ही आत्महत्या होती की आत्मघात? कोणत्या परिस्थितीत ही घटना घडली? काही संशयास्पद बाबी आहेत का? याचा वणी पोलीस सखोल तपास करीत आहेत. प्रखर न्यूजसाठी सप्तशृंगी गडहून दीपक बागुल.
प्रखर न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आयकॉनचं बटन दाबा. बातमी आवडली असेल तर लाईक करा व शेअर करा.